मारकडवाडी गावामध्ये आता थोड्याच वेळामध्ये प्रत्यक्ष मतदानाला जी आहे ती सुरुवात होणार आहे आणि मतदान केंद्रावरती या गावातले जे काही ग्रामस्थ आहेत, नागरिक आहेत, ते जमायला सुरुवात झालेली आहे. महिला आहेत, काही नागरिक आहेत. खरं तर त्यांना या संदर्भात काय वाटतंय ते मला जाणून घ्यायचं आहे. मावशी, काय नाव तुमचं?
हॅलो. अनिता तात्याबा कुडलकर.
मतदान करायला आलाय आज तुम्ही?
हो, आलो की.
कशासाठी मतदान करायचं परत एकदा?
आम्हाला जानकर साहेबांना एवढं लीड येतं गावातनं, आता का आलं नाही हे आम्हाला शोधून काढायचं.
बर. बर.
आम्हाला आज मतदानच करायचं.
मतदान करायचं आहे. पण आता विरोध केला की प्रशासनानं.
हो. विरोध केला तरी चालेल, पण मतदानच करणार आम्ही आज.
बर.
सगळ्या गावकऱ्यांनी ठरवलं.
बर, काय वाटतंय तुम्हाला, जर असं मतदान काय व्हायला पाहिजे तुम्हाला?
मिशनीत गोळ आहे. हा?
मशनीत घोळ आहे.
हो, वाजतच होतं लगेच, टिंग वाजत नव्हतं आम्ही मतदान केलं तर.
उशीर लागत होता वाजायला.
हो, उशीर लागत होता.
बर.
कधीच असं झालं नाही ना.
बर, काय वाटतंय तुम्हाला, कशासाठी मतदान करायचं आहे आज?
आम्हाला जानकर साहेब आलं ना, आलं होतं निवडून, पण मतदान करताना आम्ही जानकर साहेबाला म्हणजे पण मोहरं जाऊन गेल्यावर टिंग माजली, मग मला थांबवलं, पण मला ऐकू आलं नाही.
बर. हं. बर. हं.
मग थांबवल्यावर मग मोहरं येऊन परत माघारी गेली आणि मग टिंग वाजलं.
म्हणजे विश्वास नाही तुमचा त्या मशनीवर?
नाही नाही, आम्हाला माहीत, आम्ही जानकर साहेबांना मत दिलेलंच आहे आणि आमचं बंधुराज आहेत.
दिले. बर बर.
हां, एवढं.
ठीक. होय, तुम्ही मतदान आधार काय मतदान कार्ड घेऊन आला, आधार कार्ड कशासाठी करायचंय मतदान?
मतदान करायचंय, आमचा मिसनी विश्वास बसत.
दिसण्यावर असंच नाही तुमचा.
काय मला बोलायचं?
काय बोलायचं नाही. ठीक आहे. अजून काय मतदार आलेले आहेत, काय भूमिका आहे तुमची, आज का मतदान करायचं आहे?
मतदान करायचं आमचं जी जानकर साहेबांना 2019, 2014ला, 2009ला लीड होतं, एक एक हजारचं लीड होतं, तर ती मायनस झाले.
बर. बर.
हां, समोरच्या उमेदवाराला एवढी मतच पडलेली नाहीत.
बर, समोरल्या उमेदवारांनी कामं केलीत म्हणून पडली असतील.
हो का, कशाची कामं केलीत?
तुमच्या गावात काय झालं नाही ते?
नाही, काय झालं नाही गावात.
बर.
काय काम केले दाखवून देऊ द्या त्यांनी.
बर. बर. पण आता
हां, नुसती मोकळी आश्वासनं.
पोलिसाचा फौजफाटा आलाय गावात.
असू द्या की, असू द्या, असू द्या, मला नोटीस आले तरी मी मतदान करणार.
नोटीस आहे का खिशात?
हो, ऐक की सर,
दाखवा, काय लिहिलंय नोटीस मध्ये?
मी स्वतः आहे सर्जेराव बाबूराव लोखंडे. तर त्यांनी कलम लावले 37(1) आणि 37(3) हा हे कलम लावलेलं आहे.
हा, हे नोटीस. हा, आता काय हे नोटीसला तुम्ही नोटीस असून आला इथं?
असं हो, आलो की. हे काय नाही, खोटं आहे सगळं.
बर, भेट नाही प्रशासनाला, घाबरत नाही,
हो, भेट नाही आम्ही त्यांना, अजिबात भेट नाही. हो, अजिबात नाही. किती मारू द्या, मतदान करणारच. हो, करणारच.
मतदान करणार. होय, काय काय कशासाठी मतदान करायचं आहे?
काय नाही हो, EVM machine आणि बॅलेट पेपर, म्हणजे EVM मशीनची शंका आम्हाला काढायची, त्यासाठी शंकेचं निरसन करण्यासाठी.
शंका आहे तुम्हाला? पण आता पोलीस आले सगळी, मग कसं करणार मतदान?
हो, आले की परवापासूनच आहे. आहे आता प्रशासनाचा दबाव भरपूर आहे, पण तरी बी लोक एवढे आमचे गोळा झालेले आहेत.
हा, लोक आहेत. होय, तुम्हाला काय वाटत? होय होय, तुम्हाला पण आली नोटीस?
हा, हे काय नोटीस आलेले आहे आणि तरी सुद्धा मी मतदानाला आलोय.
बर.
आमचा EVM मशीनवर विश्वास नसल्यामुळं आम्ही सगळ्या गावकऱ्यांनी बॅलेट पेपरवर मतदान घ्यायचं ठरवलेलं आहे आणि त्याची प्रक्रिया आता पूर्ण झालेली आहे.
हा. बर.
आम्ही वाट बघतोय, आता चालू करायचं आहे. महिला वगैरे आलेल्या आहेत, त्या काही नोटीस वगैरे आलेले आहे.
पण आता ती लाडक्या बहिणी मतदान केलं म्हणते राम सातपुते, त्यामुळे लीड गेलं, तसं काय आहे का?
लाडक्या बहिणीचा काय विषय आहे तुम्हाला सांगा, किती फरक पडू शकतो?
बर
5-10% फरक पडू शकतो. असं कधी होत नसतंय.
बर बर.
नवरा एकीकडं बायको एकीकडं असं होईल असं वाटतं का तुम्हाला?
तसं नाही झालं.
कधीच होऊ शकत नाही.
तुम्हाला किती अपेक्षित होतं उत्तमराव जानकरांना मतदान?
आम्हाला साधारणतः 75% मतदान व्हावं अशी अपेक्षा होती, पण 160चं लीड आलं.
राम सातपुते लीड आले.
हा.
होय आजोबा, होय. काय कशासाठी आलाय आज?
मला 180 88 वर्ष झाले ती मतदान करतो या.
हा हा.
188 वर्ष झाले ती हा, मग एवढं एवढं होऊन मतदान आमचं कुठं गेलं हे आम्हाला तपासायचं आहे.
88 88. बर.
कुठं गेलंय? आम्ही जरसाल मोहित्याला मतदान करतो ना, आताच्या बारीनं कुठं गेलंय मतदान ते आम्हाला गाव चेक करायचं आहे.
काय घोळ झालाय का मशीनीत?
गोळ झालाय, मिशनीत बटन दाबल्यावर दमान वाजत होत,
हा.
म्हणून आम्हाला संख्या आली या.
बर. होय, तुम्ही बोला.
नाही.
होय हो. काय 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 तुम्ही काय मागणी काय?
काय मागणी म्हणजे असं आहे की आता आमच्यात असा मतदानाचा असा घोळ झाला आहे की काय पेट्यात काय थोडा फलटा काय असा अंदाज वाटतोय जरा, मग त्याच्या कारणामुळं ही फेर इलेक्शन घ्यायचा असा विषय झाला.
हा. बर बर.
हां, ह्याच्या पाठीमागं लीडवर जात होतं गाव आमचं, पण आता या वर्षी लीड कमी झालं.
तुम्हाला शंका आहे का?
शंका वाटते म्हणूनच मग एवढा
नोटीस आली का तुम्हाला?
नोटीस आलेली ती की.
आले त्या तरी पण आलाय.
हम्म.
कोणा कोणाला नोटीस आले त्या? तुम्हाला पण आली नोटीस? आली तरी पण आलाय.
कालच कालच आम्हाला नोटीस मिळालेली आहे.
हा.
तरी बी आम्ही चांगल्या पद्धतीने मतदान 100% करणार आहे.
बर.
कुठल्याही परिस्थितीत झालं तरी मतदान आम्ही गाव तयार आहे.
गाव तयार आहे.
आहे.
होय, तुम्हाला आली का नोटीस? होय, तुम्हाला नोटीस कसं काय? मतदान करणार आहे पण कसं बाय करायचं मतदान परत एकदा?
मतदान
एकदा केली की आता 23, एकदा मतदान केले की 20.
हा, केले पण काय गावासाठी करावं लागते.
गेले गावाच्या जाऊन करावं लागतं.
तुम्हाला शंका आहे?
हा,
शंका आहे तुम्हाला?
शंका आहे, शंका आहे की आता.
शंका आहे.
किती पडाय पाहिजे उत्तमराव जानकर?
पहिल्यापेक्षा अजून 5% जास्त पडायला पाहिजे होतं पहिले.
पहिल्यापेक्षा तरी.
जास्त पडाय पाहिजे होतं.
हा, त्याच्यापेक्षा कमी झालं.
मला तर पोलीस वगैरे आले तर घेऊ देत नाही का मतदान?
ते काय करतील का आता? हे गावची पोरं आहे तिथे, काय ते चार लोक आहेत तिथे. होय, आमदार आहे मोर शेवटी.
ठीक, आमदार आहे. होय, ठीक आहे. तर हे होते मारकडवाडीमध्ये काय मतदार आहेत, ते प्रत्यक्ष मतदान करण्यासाठी इथं आलेले आहेत. मात्र अजून सुद्धा इथली जी काय मतदान प्रक्रिया आहे ती सुरू झालेली नाही. उत्तमराव जानकर या ठिकाणी येऊन बसलेले आहेत. काही नागरिक मतदार मतदान करण्यासाठी उत्स्फूर्तपणे इथं आलेले आहेत. मात्र पोलीस प्रशासनाकडून मात्र प्रचंड मोठ्या प्रमाणावरचा दबाव आहे. मात्र हा दबाव झुगारून सुद्धा जे काय नागरिक आहेत त्या नोटीस घेऊन इथं आलेत, आम्हाला मतदान करायचं आहे आणि आमची जी काही शंका आहे त्याचं निरसन करायचं आहे. सूर्यासोबत मी गणेश आकुडे, मराठी न्यूज, मारकडवाडी, माळशिरस.